सर्व महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव निमित्त गरजू शालेय विद्यार्थ्यांना ड्रेस, शालेय साहित्य, स्कूल बॅग वाटप, तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सर्व महापुरुष जयंती महोत्सव आयोजक ॲडव्होकेट सुनील शिंदे, संपादक उमेश दुबे, श्री साधू बल्लाळ, सदस्य दक्षता नियंत्रण समिती, श्री संजय वाघमोडे.
महाराज, अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ, लोकमान्य टिळक आदी सर्व महापुरुष आणि मंचावर उपस्थित असलेले संभाजीराव होळकर, जोशी सर, उपस्थित सर्व आदरणीय मंच, दशरथ नाना राऊत साहेब, संयोजक सर्व पत्रकार मंडळी, दुबे साहेब आणि उपस्थित सगळे मान्यवर, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, एक अत्यंत चांगला उपक्रम जो समाजाला एक चांगला संदेश देऊन जाईल अशा प्रकारचा उपक्रम आपण सर्व महापुरुष संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त इथं आयोजित केला. त्या निमित्ताने चौरे साहेब नुकतेच बोलले. खरं तर अशा उपक्रमाची काळानुरूप आपल्याला खूप गरज आहे की सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जायचं आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी जी भावना व्यक्त करून आपली राज्यघटना तयार केली की हा देश कसा प्रगतीपथावर राहील, इतका खंडप्राय देश हा प्रचंड देशाचं राज्य चांगल्या प्रकारे करता यावं आणि त्यातून ही भावना आपल्याला व्यक्त होते, आपल्याला मार्गदर्शन मिळतं आणि अशा प्रकारे या सर्व महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचं आपण जे आयोजन केलेलं आहे ते अत्यंत कौतुकास्पद आहे. इथं येणारी मुलं त्यामुळे ही उद्याची पिढी आहे, या पिढीला संस्कारक्षम बनवणं, त्यांना शैक्षणिक मदती करणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांच्यावर शाबासकीची पाठीवर थाप टाकणं आणि पुढच्या उपक्रमासाठी, प्रगतीसाठी, सगळ्या शिक्षणासाठी त्यांना प्रोत्साहित करणं, हे यातून खरं साध्य होत आहे. आणि अशा प्रकारचे उपक्रम जे आहेत हे खरोखर सामाजिक उपक्रम अत्यंत गरजेचे. आपण खूप पाहतो, उपक्रम बरेच पाहतो, परंतु असे सर्व महापुरुषाचे संयुक्त जयंती आणि त्या निमित्तानं सामान्यातल्या सामान्य माणसाला बोलवून त्याचा इथं सन्मानित करायचं, त्यांचा सन्मान करायचा, लहान लहान मुलांना, अत्यंत सामान्य थरातील मुलांना देखील बोलवून त्यांचा गुणगौरव करायचा, त्यांना काही बक्षिसं द्यायची, त्यांना सालोपयोगी शाळे वाटप, साहित्याचं वाटप करायचं आणि शैक्षणिक प्रगतीसाठी हातभार लावायचा. आणि यासाठी आपण सर्वांना इथं बोलवून हा जो उपक्रम केला त्याबद्दल मी आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो. त्यातून समाजाला एक चांगला संदेश जातो आणि समाजाला संदेश देणारा हा उपक्रम आहे. या निमित्तानं आपण आम्हाला बोलवलं, सन्मानित केलं इथं आणि एक चांगल्या उपक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद बापूजी. खूप खूप आभार. भावना व्यक्त केली त्या पद्धतीनं या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी मी आजचा महत्वाचा आणि मेन कार्यक्रम, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचा आपण ट्रॉफी.